झालाच नाही का बे पोट्ट्या स्वयंपाक? कितीक वेळ लागन ले का? म्हणून म्हणतो ले का एक म्हणलं सुनबाई आणून घे घरी, तर ऐकतच नाही लेकाचा पोट्टो. अबे झाला का स्वयंपाक?
का झालं बाबा? कायले कल्ला करू राहिले? चिल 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 चिल. हा थोडस दम घेत जा ना.
बे काय तर दम घेत जा बे, दहा वाजले इथं. इथं म्हणलं पोटामध्ये म्हणलं ले का अन्न नाही आहे.
काय रे बाबा, हे भाजी होय का काय होय? टेस्ट नाही, काही नाही, चव नाही, मीठ दिलं म्हणलं जास्त ओतून, काय खारट खारट करून टाकली भाजी. ओ शांते, ए पागल डोक्षाची, इकडे इकडं.
काय पोळी पाहिजे का?
काय पोळी पाहिजे का म्हणतो? इथंच पोळ्या पडून आहे. हे काय केलं म्हणलं तुला? हा अशी भाजी करतो का? भाजी करायचा सवाद नाही आहे का तुले? हा किती मीठ ओतलो या भाजीमध्ये? हं, पोतभर मीठ टाकलं का म्हणलं? खारट खारट भाजी करून टाकली आहे ना, चव आहे म्हणलं त्या भाजीला ना काहीच. हा
काय झालं, खारट झाली भाजी?
अहो खारट नाही झाली तर का तो अशीच भाजी करतो का म्हटलं? भाजी करायचा सुधाडा आला नाही का तुला अजून? हा हे भाजी होय का म्हणलं? कायची भाजी होय हे? समजूनही नाही राहिली भाजी कायची होय म्हणून.
वांग्याची भाजी होय ना हो?
वांग्याची भाजी होय म्हणून काही टाकून द्यायचं काय भाजीत? हा एवढं मीठ बापा बापा, एवढी खारट भाजी बाबा ना त्याला ना चव आहे काहीच नाही. हा भाजी होय म्हणून वाटत नाही वांग्याची.
हा तुम्ही थोडीसे हा दहा मिनिट थांबा म्हटलं, ते भाजी राहू द्या ते वांग्याची, ते मी खाऊन घेईन. अं, मी पोहे बनवून देतो म्हटलं तुमच्यासाठी.
आता राहू दे म्हणलं त्या पोहे ना पोहे केव्हा बनवशील ना केव्हा खाईन, राहू दे त्या पोहे पोहे, जा त्या पोळ्या घेऊन जा. नाही पाहिजे म्हणलं मी जेवत बी नाही आता.
बे, का झालं बे? हा काय ले म्हणलं त्या सुनबाईच्या मागं फुग्यासारखा फुटून आलाय, का झालं?
अहो आबा, या भाजीमध्ये म्हणलं सारं मीठ टाकून दिलं म्हणलं, खारट खारट करून टाकली ती भाजी वांग्याची. ते वांग्याची भाजी होय म्हणून वाटतही नाही, चव नाही काही नाही, नाही खाल्लेली बरी.
ए एक दिवस मीठ जास्त झाला सुनबाईच्या हातून तर तू मीठ जास्त झाला मीठ जास्त झाला करून राहिला का? हा एक दिवस म्हणलं स्वयंपाक करून पाय बरं, तेव्हा समजून तुले.
आबा आता घरी बायको असून म्हणलं स्वयंपाक करत बसून का म्हणलं माणसं? हा मग बायका कायसाठी आहे?
बे बायका म्हणून का माणसं स्वयंपाक करत नाही का ले का? हा लोकांच्या घरी जाऊन पाहिले का माणसं स्वयंपाक करते आणि बायका बसते.
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे आता, शांती असून मी स्वयंपाक करू का घरचा?
ए स्वयंपाक करशील बी तर काही म्हणलं का नवलची गोष्ट आली का? हा दररोज म्हणलं सुनबाई स्वयंपाक करते, एक दिवस तुला स्वयंपाक केला तर काय काय उर आलाय?
बा तुम्ही ना कधी म्हणलं जीवनामध्ये स्वयंपाक केला होता का?
बे शांताराम, तू या मायले विचार म्हणलं थोडसा, जेव्हा म्हणलं तिची तब्येत खराब राय तर स्वयंपाक कोण करे म्हणा. हा विचार बरं थोडसा.
आबा अरे बाबा तुम्ही करे असं स्वयंपाक, पण मला जमत नाही ना स्वयंपाक करणं. हा मला पोळ्या नाही जमत, भाजी नाही जमत ना, म्हणून तर.
बाकीच्या गोष्टी जाऊ दे म्हणलं चुलीत. त्या म्हशी आणल्या काल, हा दोन अडीच लाखाच्या, त्या चारायला नेत नाही का? हा त्या उपाशी झाले का? हा चारायला नेत नाही का म्हणलं त्या?
आबा रोजदारच नाही सापडला, सकाळीच घुमलो मी रोजदारासाठी, म्हशी चारायला बाबा एखादी रोजदार येईन तर झबऱ्या काही घरी होता नाही.
जे रोजदार नाही सापडला तर त्या म्हशी का उपाशी राहीन का? त्याला चारायला न्यायचं नाही का?
बा आता जातो मला झबरूच्या घरी, काय म्हणते तर पाहतो म्हणलं तो जर तो जर म्हशी चारायला जाईन तर मग काही टेन्शन राहील नाही.
जा मग लवकर त्या झबऱ्याच्या घरी जा, त्याला विचार म्हशी चारतं का म्हणा, नाही तू स्वतः घेऊन जा म्हणलं म्हशी चाराले. हे उपाशी राहीन का लेका, दोन अडीच लाखाच्या म्हशी आणल्या ना, जा लवकर.
तर थोडंसं म्हणलं जेवून घेतो म्हटलं, हा ना मग जातो म्हणलं लवकर. हा जेवून घेतो ना.
बे लेका तू म्हणतो जेवून घेतो, त्या बिचारा म्हशी म्हणलं उपाशी आले का, हा त्याचा विचार कोण करन? ते जेवण फेवण म्हणलं मग होत राहीन. जा बोल झबऱ्याच्या घरी जा, विचारून नाही दिले म्हशी चारायला नेतं का म्हणून, जा लवकर.
ठीक आहे बाबा जातो.
मी या म्हणलं झबरूच्या घरून विचारून मी तेव्हा म्हणतो तुमच्यासाठी दुसरी भाजी करून ठेवतो म्हणलं.
आता भाजी भाजी काही करू नको, आता संध्याकाळी जेवून म्हणलं डायरेक्ट. राहू दे आता, तू काय त्रास घेतो, मी चाललो म्हणलं आता जबरूच्या घरी विचारायला. राहू दे राहू दे, तू भाजी करू नको, त्रास नको घेऊ, मी चाललो आता.
कुठं चालला का शांताराम भाऊ?
कुठं नाही हो, ते म्हणलं म्हशी चारायले रोजदार पाहू आलो होतो सकाळी, पण आपल्या गावामध्ये एकही रोजदार भेटला नाही म्हशी चारायले, म्हणून आता दोन पाहतो म्हटलं त्या जबरेच्या घरी, तो जाते का आता पोट्ट माहिती म्हशी चारायले.
अरे त्याला कोण नाही विचारलं, तो तो पोट्ट खाली राहते, बकऱ्याच तर नेते ना, मग त्याला विचारायला पाहिजे तू ना का मशीन येतं का म्हणून मायावाले चाराले.
मायाबीन त्या पोट्टेलाही विचारलं, ते पोट्ट म्हणे मायावाल्या बकरात मायानं सांभाळणं होत नाही म्हणे, तर तू यावल्या म्हशी कवा चारीन म्हणे मी.
आता झबरून बी जर म्हटलं का म्हशी चारायचे नाही तर मग का करशील का, स्वतः चारशील का म्हणलं म्हशी मग?
हो सरपंच साहेब आता काय करता, आता आणल्या आहे म्हशी तर चारा तर लागणच ना. हो स्वतः चारीन म्हणलं, आता बनून जातो म्हणलं गायकी, शांताराम गायकी म्हणून. जबरूबाशी तर बकरा आहे मग ते जबरून येईन का म्हणलं तू आले त्या म्हशी चारायले. काय तो म्हणलं देवलाल भाऊ, हा जबरूच्या घरी जाऊन काय म्हणते ना काय नाही तर, हा त्याला थोडीशी म्हणलं पैसे जास्त देऊन देईन, घेऊन जा बा म्हणून त्या म्हशी चारायले. आपण शांताराम भाऊ महिना बांधून घे म्हणलं त्या पोट्ट्यासोबत, हा महिना बांधून घे, हा किती रुपये महिन्याला म्हशी चारशील म्हणा, असं डायरेक्ट बोल ना, काय रोजाना पोजाना परवडत नाही. हो तसंच करायला लागेल म्हणलं आता, डायरेक्ट महिना बांधून घेतो म्हणलं म्हशी चाराचा, तर काय म्हणते ना काय नाही, तर दोन पाहतो म्हणलं आता. हो, दोन पाय विचार लवकर जा.
झालाच नाही का बे पोट्ट्या स्वयंपाक, कितीक वेळ लागन ले का म्हणून म्हणतो ले का, एक म्हणलं सुनबाई आणून घे घरी, तर ऐकतच नाही लेकाचा पोट्ट. अबे झाला का स्वयंपाक?
का झालं बाबा, काय ले कल्ला करू राहिले चिल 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 चिल, हा थोडस दम घेत जा ना.
बे काय तर दम घेत जा बे, दहा वाजले इथं, इथं म्हणलं पोटामध्ये म्हणलं ले का अन्न नाही आहे, न तू म्हणून राहिला चिल चिल दम घेत जा, काय तर दम घेत जाऊ बे.
मशीन आहे का म्हणलं मायापाशी स्वयंपाक करायच्या का? टाकला म्हणलं हुंडा न निघाल्या तिकडून पोळ्या, टाकल्या म्हणलं इकडून वांगे, निघाली म्हणलं तिकडून वांग्याची भाजी, मशीन आहे का?
अबे तर मशीन नाही म्हणून तर म्हणलं तुला लेका सुनबाई आणून घे एक, लग्न कोण नाही करत बे, हा तू याला होत नाही तर.
मायाबीन आबा आता लग्न कसं करू, जबरदस्ती करू कोणासोबत? हा लग्नाला म्हणलं एकही पोरगी द्यायला तयार नाही तर मग मी काय करू, उचलून आणू आता कोणाची पोरगी?
उचलून कायले आणा लागते बे, थोडसा फिरत तर जा. झाली ना आता कार्तिक झाली ना, मग आता लागणं म्हणलं त्या पोरी पायाच्या मांग, हा का इथंच म्हणलं घरी बसल्यानंतर तरी निर्भय येणाऱ्या पोरीचे.
पोरं जाते का म्हणलं पोरी वाले? हा कोणी ना कोणी म्हणलं मंदातला माणूस पाहिजे ना. आता इथं म्हणलं एक बी लक्ष नाही देऊ राहिला आहे. तिकडे शांताराम काका, सरपंच साहेब, तिकडे म्हणलं देवलाल काका, हा मोठे पाटील, हे एक बी म्हणलं आपल्या गावातले चांगले चांगले लोक माया लग्नाकडे लक्षच नाही देत. मग आता मी फिरू का म्हणलं रोडा रोडानं?
अबे तर फिरू नको तसा. हा अबे चक्कर मारत राहा इकडं तिकडं. हा लक्षात जर आली तुला पोरगी तर मग सांग म्हणलं आम्हाले, जाऊन पाहतो त्याच्या घरी. तू फिरतो सही पहिलं.
आजच आलो म्हणलं फिरून. हा एक पोरगी आली म्हणलं लक्षात, पण ते म्हणलं चांगल्या मोठ्या घरची आहे, ते पोरगी देईन का मला? हा ना मला पसंत करेन का ते?
बे तुले जशी सोबते तशी पोरगी पसंत कर. तू म्हणशील ले का टाटा बिर्ला आणि धीरूभाई अंबानी याच्याच म्हणलं नात्यातली पोरगी पाहिजे, असं थोडी जमणार आहे. हा आपल्या लायकीची आपल्या लेवलची पोरगी पाहिजे बे तू.
आपल्या लेवलची पोरगी म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? आपली लेवलला त्याची लेवल म्हणजे?
अबे आपली लेवल म्हणजे आता आपल्यापाशी बकऱ्या आहे तर दुसऱ्या त्या पोरीच्या बापापाशी बकऱ्या पाहिजे. हा असं लेवल पाय म्हटलं, असं खानदान पाय का त्याच्यापाशी बकऱ्या पाहिजे बा म्हणून, म्हणजे आपलं मिळतं उरतं जमून जाईल.
बा कशी गोष्ट करता हो तुम्ही? हा बकऱ्यावाल्याच्या इथं जर पोरगी नाही राहिली तर मग मग त्या बकरीसोबत लग्न करीन काय?
करूनही घेतलं तर काय होणार आहे बे? हा करून घेणं काही होत नाही, काही फरक नाही पडत तुले.
तर फिरलाय वाटते आता. हा तुमचं हे वयमानानुसार म्हणलं नव्वद वर्ष झाले ना तुम्ही आता, म्हणून तुम्ही असे बोलू राहिले आहे. बकरी सगळं लग्न करते का म्हणलं कोणी?
अबे तर म्हणून म्हणून आलो ना तुले का लग्न कर म्हणून. ह्या स्वयंपाकाची झंझट चालली जाते दूर, ना कपडे धुवा लागत तुले, ना झाडझूड करायला लागत, ना सारण सुरण करायला लागत घरचं. हा म्हणून म्हणतो का लग्न करून टाक यावर्षी.
पाच वर्षापासून लगातार पोरी पोरू आलो आहे, पण एकही म्हणलं पोरगी द्यायला तयार नाही. मग काय करावं आता?
तर पाच वर्षापासून तुला पोरगी नाही भेटली तर म्हणून का तू ह्या वर्षी लग्न करशील नाही काय? हा अबे तू म्हणलं प्रयत्न करणं सोडू नको ना, चालू दे चालू दे, भेट ना तुले पोरगी.
काय झालं रे बा? कायचा कला होय त्या बाहेर कला येऊ राहिला तुमचा दोघाचा, कायचा कला होय?
हा अभि शांताराम काका ह्या मायावाल्या बुड्याला सांगून दे कायचा कल्ला करू आला म्हणून. माया घरचं बुडगं हे म्हणलं म्हणून नाही राहिला, लग्नच कर म्हणते मला. आता पोरीच नाही भेटू राहिले, लग्न करून करू जबरदस्ती म्हणलं उचलून आणू पोरीले.
झालं का टिनी पुढं?
ए शांताराम ह्या पोट्टेले म्हणतो लग्न कर म्हटलं, स्वयंपाकाची टेन्शन राहत नाही. हा हे पोट्ट म्हणलं सकाळपासून स्वयंपाकाला लागलाय, अजून स्वयंपाक झाला नाही. हा इथं भूक लागून गेल्या म्हणलं माणसाले, गेले म्हणून म्हणतो लग्न करून घे, सुनबाई येऊन जाते घरी.
म्हटल्यानं समजा का सुनबाई येऊन जाईन घरी. हा पोरी भेटत नाही ना या जमान्यामध्ये. हा पोरीची माय बाप म्हणलं लय हुशार होऊन गेले आहे. पोरग कसं काय आहे, पोराला शेव काय का, पोराच्या घरी काय आहे, पोरग काम करते का, पोरग किती कमवते, पोरग शिकला आहे का, खूप पाहिजे ना आता. पहिलचा जमाना थोडी राहिला आहे. पहिले भेटून गेल्या म्हणलं पोरी, आता नाही भेटत.
ते आता ह्या पोट्टेले झबरायला म्हणलं पोरगी काही भेटत नाही. हा शिकलं किती आहे म्हणलं ते सातवी फेल आहे ना, काय पोरगी देईन म्हणलं आता पोरीचा बाप.
तर सातवी फेल आहे तर मला आता पोरगी भेटणार नाही. आता काय जरुरी आहे का? नशिबावर आहे ते, भेटून गेली तर भेटून गेली.
सातवी फेल म्हणजे आता शिकवलंच नाही माया बापानं मायावाल्या, तर आता सातवी फेल नाही राहीन तर का म्हणलं एम ए एम कॉम राहीन मी.
अबे तर भोकाड्या पोट्ट्या जेव्हा म्हणलं तुझ्या माय बाप म्हणलं शिकवायला तयार होती, तुले का बकऱ्या हाकलायला जाय तिकडं, बकऱ्या चालायला जाय लोकायच्या, न शिकलो नाही शिकलो नाही करू राहिलाय, माय बापान शिकवलं नाही म्हणतो. हा
तेव्हा इंटरेस्ट नाही होता शिक्षणात, पण आता समजून राहिला आहे ना का शिक्षण केलं असतं तर कोणता ना कोणता जॉब भेटली असती, नोकरी लागली असती, पोरगी भेटली असती. आता अं, सुधरून नाही राहिलं ना, आता जमून नाही राहिलं मायानं.
शिल म्हटलं आता अंडे, हा कोंबडीचे अंडे आणत जा न शिलून शिलून म्हणलं खात जा. आता काही होत नाही म्हणलं तुझं लग्न.
बा आता मायावाला दिमाग काय खाऊ नका तुम्ही. हा शांत बसा, नाही तर म्हणलं मी घर सोडून चालली जाईन, समजले का? हा शांत राहा आता, माया लय आता दिमाग खाऊ राहिले तुम्ही अर्ध्या घंट्यापासून.
अरे डेनी बुडा शांत राहणार रे बाबा. हा जवान पोट्टा आहे म्हटलं, घराच्या बाहेर निघाला तर येणार नाही वापस, मग तुला कोण पोसन? हा स्वयंपाक पाणी म्हणलं तुझ्यासाठी कोण करन? हा शांत राहीन थोडसा, हा टायमाला महत्व दे ना.
ठीक आहे बाबा, राहतो म्हणलं मी शांत, आता काही बोलत नाही मी. करू दे म्हणलं त्याच्या मनानं काय करायचं आहे त्याले.
का शांताराम काका लवकर तिकडे म्हणलं मला पोया बी टाकायचे. सांग सांग काय कोणतं काम आहे?
अबे मी काय म्हणतो, त्या मशीन येशील का म्हणलं चाराले?
अरे बाबा म्हशी कुठं जमते मायानं चारणं? मायावाल्या एवढ्या मोठ्या बकऱ्याच तर म्हणलं समालत नाही मायाने एकट्यानं. त्या तुझ्या आल्या म्हशी म्हणलं अजून पाच, त्या बकऱ्या मायावाल्या एकट्यानं कुठं जमते ते?
अबे ते एक काम कर ना बे, त्या बकऱ्या म्हणलं नंतर नेत बस जो चाराले, पहिले मायाला म्हशी ताण बे चारून. हा एक दोन घंटे म्हणलं चार न आणून घे म्हणलं घ- घरी वापस.
म्हणजे दहा वेळा का तेच काम करू का? आता म्हशी नेऊ चाराले, मग घरी येऊन म्हणलं हे अजून म्हणलं बकऱ्या नेऊ मायावाल्या चाराले, मग दिवसभर म्हणलं तेच काम करत राहू मी, म्हशी चारणं आणि त्या बकऱ्या चारणं.
बे आता तुले नाही म्हणू तर म्हणू कोणाला बे, जवळचा माणूस आहे तू मायावाल्या, मग आण ना थोडं चारून, नाही तर महिन्यानं राहून जा म्हणलं म्हशीकडे.
ए बाबा एकट्या माणसानं नाही जमत मायानं. मायावाला लग्न झाला का मला बायको आहे? हा मला स्वयंपाक बी मलाच करावं लागते, कपडे मला धुवा लागते, सडा सारू मलाच करावं लागते, घराची साफसफाई मलाच करावं लागते, झाडझूड करावं लागते, लय काम आहे बाबा. हा मग मायाला एकट्यानं मला त्या बकऱ्या चारणं, तू याला त्या म्हशी चारणं कसं जमन?
सांग ना का डेनी बुडा, त्याला सांग ना थोडसा. हा सांग ना म्हटलं.
मी तरी काय सांगू बाबा, आता तूच म्हणे ना बोलू नको, नाही बोलत बाबा आता मी काय बोलू सांग, मायवाला ऐकतच नाही तर.
अरे बोलून तर बाय ऐकतीन तू आलं, बोल बोल.
हे का म्हणतो झबरू, जा ना म्हणलं त्या म्हशी घेऊन जा ना त्या शांतारामच्या, घेऊन जा घेऊन जा. ते स्वयंपाक पाणी म्हणलं तिकडून आल्यावर करजो. हा स्वयंपाक केल्यावर म्हणलं बकऱ्या घेऊन जातो मग. हा घेऊन जा म्हशी चालायला.
ठीक आहे शांताराम काका, म्हशी चारायला नेतो की, पण माझ्यासाठी म्हणलं एक पोरगी पाहिजे बुवा लग्नासाठी यावर्षी, नाही ह्या वर्षी म्हणलं माझ्यावर लग्न वाहत राहील.
बे तू काही टेन्शन घेऊ नको, या वर्षी मला तुझे वाला शंभर टक्के लग्न जुडते. हा ना मायावाल्या नात्यातच म्हणलं एक पोरगी आहे, हा साधी सिंपल आहे, हा तू या लाईक म्हणलं शोभा जोगती आहे ते, मी गोष्ट काढून पाहतो. हा तू काही टेन्शन घेऊ नको. आता कार्तिकचं झालीच म्हणलं दोन चार दिवसा पहिलं, आता काढून पाहतो म्हणलं गोष्ट.
ठीक आहे म्हणलं, आता तर काही टेन्शन आहेच नाही. आपा मी काय म्हणतो मग आता मग स्वयंपाक पाणी करू का म्हणलं म्हशी चारायला जाऊ आता?
अबे तू त्या गोष्टीची टेन्शन घेऊ नको, डेली बुड्यासाठी माझ्या घरून म्हणलं मी जेवण आणून देतो म्हणलं टिफिनचा डब्बा. हा तू म्हणलं फक्त म्हशी चालायला जा.
ठीक आहे चाल मग, कुठे म्हणलं म्हशी कोट्यावर बांधली आहे का?
हो कोट्यावर नाही बांधू तर आता घरी बांधू बाबा, चाल लवकर. मी काय म्हणतो झबरू, म्हशी चारायला की निवड आलाय तू, पण लोकांच्या वावरात म्हणलं या म्हशी घुसू नको दे तुला का, लोकांना गहू पेरलाय चेना पेरलाय वावरात, नाही तर म्हणलं त्या म्हशी म्हणलं घुसू देशील लोकांच्या वावरात, न माया नावानं म्हणलं बोंबलं तीन लोक, समजला का?
कशा जाऊ दिन का दुसऱ्याच्या वावरात म्हशी? मायवाले डोळे म्हणलं फुटके आहे का, माझ्या डोळ्यात दिसणार नाही म्हशी चालल्या म्हणून? हा तू काय टेन्शन घेऊन आलाय?
मी काय म्हणतो, एक वेळा अजून एक गोष्ट ऐकून घे. दुसऱ्याच्या कोणाच्या वावरात घुसल्या तरी चालन म्हशी आपल्या, पण शिवलालच्या वावरात घुसल्या नाही पाहिजे. तो तुला माहित आहे ना पागल माणूस आहे म्हणून. हा हिन लेखाचा माया घरी म्हणलं बोंबलत का शांताराम भाऊ तू याला म्हशी माया वावरात घुसल्या म्हणून, समजला का?
त्या शिवलालने सोडलं का शांताराम काका? त्याच्या कानाच्या खाली दिल्ली तर चुपचाप बसते तो. हा त्याची काही टेन्शन घेऊ नको तू. अशी शिवलाल फिवलाल म्हणलं लय गेल्या म्हणलं झबरू बसून.
बे हो, अशी शिवलाल लय गेले म्हणलं तुझ्यापासून, पण ले का ह्या तुझ्या नावान थोडी बोंबलणार आहे तो माणूस. माझ्या घरी येऊन बोंबलं ना, न तुला तर माहित आहे म्हणलं माझ्या घरचं बुडकं कसं आहे तर.
आता इथंच टाइमपास करायचा आहे का मशीन येऊ म्हणलं चाराले?
हा, ठीक आहे ठीक आहे, सोड म्हणलं त्या म्हशी न घेऊन जा चाराली. ना आपल्या त्या वावराच्या साईडनं साईडनं म्हणलं चांगला चारा आहे, ठीक आहे, तिकडून नेतो म्हणलं चाराली. ना आपल्या टाक्यावर म्हणलं पाणी मानी पाच बूच करून वापस आणून घेतो घरी.
ते काय म्हणतो तुला एक गोष्ट सांगू का?
सांग ना कोणती.
काम कर म्हणलं शांताराम काका, हे सगळं म्हणलं तोंडानं सांगण्यापेक्षा एक पेन पेपर घे. हा त्या पेनानं म्हणलं मला पेपरावर लिहून दे डायरेक्ट. हा का बा ह्या म्हशी इथून न्यायच्या, ह्या रस्त्याने न्यायच्या, ते तिथून चाराचं, अं, टाक्यावर म्हणलं पाणी पाजायला न्यायच्या, घरी आणायच्या, मग सगळं लिहून दे ना.
पागल झाला का बे? असं काय लिहून दे म्हणलं तुले? हा असं राहत नाही का म्हणलं, तुझ्या लक्षात राहत नाही का?
तर मग काय ले बा तू दिमाग खाऊ राहिला मायावाला? मला माहित आहे ना कुठून न्यायच्या ब- म्हशी, कुठं चारायच्या, कुठं पाणी पाजायचं, केव्हा आणायच्या घरी, हे मला माहित आहे ना. तू काय मायावाला दिमाग खाऊ राहिला का? हा दिमाग चाटू नको बरं मायावाला, जा बरं सोडू का म्हणलं म्हशी?
ठीक आहे ठीक आहे, सोड म्हणलं म्हशी सोड न जा घेऊन जा जा.
काय रे माणसाची जिंदगी, त्या मायबीन लोकांच्या पोटीची मायबीन गाडीनं घुमाले फिरायला जाते. हा कोणाच्या पोटाचं लग्न होते, बायको घेऊन जाते घुमाले. मी इथं म्हणलं बकऱ्या चारणं इकडे म्हशी चारायला उरायलाय. ए तिची मायाची हेण झाली जिंदगी सारी. त्या मायबीनची जिंदगी होय का काय होय हे? हा पाच वर्षापासून हा लग्नासाठी पोरगी पाहू राहिलो आहे, पण एक पोरगी नाही देऊ राहिला त्या माय. काय आहे मायामध्ये खुबी ना काय नाही, असं काय कमी आहे रे बा मायामध्ये? सगळंच काय आहे मायामध्ये असे लक्षण. हा काम करतो, पैसा कमवतो, पैसा शिल्लक पाडतो, चांगला बोलतो लोकांसोबत, हा तरी मला पोरगी द्यायला तयार नाही.
अबे काय होय बे जबरू, न काय कोणासोबत बोलू राहिलाय तू? म्हशीसोबत एकटाच कटरू राहिलाय, काय कटरू राहिला म्हणलं? ह्या म्हशी कोणाच्या? शांताराम भाऊच्या. कुठं चालला म्हणलं घेऊन?
तर तू आला का म्हणलं मायावाला दिमाग खाले? हा मी कोणासोबत बोलू, म्हशीसोबत बोलू का हल्यासोबत बोलू का बकऱ्यासोबत बोलू का म्हणलं तिकडे म्हणलं कोणत्या भूतासोबत बोलू, तुला करायचं काय का?
बे मी तुझ्यासोबत चांगलं बोलू राहिलो आहे, तू म्हणलं इकडं उलटा बोलू राहिला माझ्यासोबत. आम्ही तुला काय म्हटलं, कोणासोबत कटरू राहिला भाऊ तू? हा ह्या म्हशी म्हणलं कोणाच्या? शांताराम भाऊच्या होय. कुठं घेऊन चालला एवढंच म्हणलं ना.
ते बाकीच्या गोष्टीची करायचं काय? शांताराम काकाच्या म्हशीवर हे तुला माहित आहे, इकडे कुठं घेऊन चाललो आहे ते माहित आहे तुला, चारायला घेऊन चाललो आहे. मग एवढं माहित असून तू मला मग प्रश्न खाली विचारू आलाय?
तू विचारलं तर झालं का बे? का घाव पडले तुझ्या शरीराले? हा काय उलटाच बोलू राहिला बी तू तर. तरी म्हणलं तुझ्या लग्न होऊच नाही राहिले का? इकडं कार्तिक होऊन गेली, लोकांचे लग्न होऊ राहिले चालू, तू आलू शिरू राहिलाय.
मायाबीन मी आलू शिलो का म्हणलं तिकडे वांगे शिलो, तुला करायचं काय का? मायावर लग्न हो का नाही हो? तू वाला झालं ना बस काम खतम कर. हं, काय जिंदगी आहे का तू वाली लग्न झालं तरी? हा इकडे तिकडे फिरते का तू टवळ्या मारत?
बे लेका मायावाला लग्न झालं, मायावाली जिंदगी चांगली आहे. हा तुझ्यासारखी थोडी आहे बे. हा तू कुवाराच मरशील लेका.
अगा शिवलाल भाऊ, मी तुला शिवलाल भाऊ म्हणून राहिलोय. तुला होणं काय म्हणलं एवढ्या गोष्टीशी? मी आडवा मरो, उभा मरो का कुवारा मरो, तुला करायचं काय? मी कुवारा मरून तरी चालते, मला काय फरक नाही पडत ना. तुला काय घेणं देणं काय?
बे कुवारा मरणं म्हणजे चांगलं नाही लेका. जन्म घेतला तर लग्न करणं जरुरीच आहे, समजला का?
हो का? म्हणजे जन्म घेतल्यावर लग्न करणं जरुरीच आहे वाटते. कुठे शिकलाय का तू? कुठं पाहिलं तू असं? कुठं वाचलाय? हा आता एवढे म्हणलं बाबा बुबा संन्यास घेतल्या लोकांना, हा त्याचे लग्न झाले का सगळ्याचे? ते जगून राहिले नाही का?
बे ते पहिलपासूनच म्हणलं संन्यास जीवनात आहे. तू पण लेका तू वाला कसं बे पाय लेका पोरगी पाय कार्तिक झाली, तुळशीचं लग्न झालं, आता पाय म्हणलं पोरगी.
तू पाय ना का मग? तू पाय ना माझ्यासाठी पोरगी एखादी लक्षात आहे का तुझ्या आहे का तुझ्याला नात्यात गी? हा एखादी तुले भाऊ चुलत मुलत भाऊ जर असं नातो भाऊ असं कोणी असं म्हणलं काका कुका चाचा चुचा कोणी कोणी असं म्हणलं तुझ्या नात्यात तर आहे का म्हणलं एखादी पोरगी असं तर पाय ना.
बे मायावाल्या नात्यात तर म्हणलं पाच सहा पोरी आहे बे चांगल्या चांगल्या, हा हिरोईन सारख्या पोरी आहे माया नात्यात.
हा, काय गोष्ट करतो मग? असं तर पाय ना मग एखादी पाय ना जुगाड लावून हा त्याच्यातली म्हणलं एखादी तुझ्याला कोण लागते नात्यातली तर पाय म्हणलं जमत असन तर.
अबे तुझ्यामध्ये असे काय गुण आहे बे तर माया नात्यातली तुले पोरगी भेटन. हा त्या म्हणलं लेका शिकल्या सवरल्या चांगल्या पाहिल्या आहे, त्याच्या घरी सगळं आहे, तुझ्यापाशी काय आहे बे?
तर कायले झक मारायले म्हणून राहिला मग? का माया नात्यामध्ये चांगल्या हिरोईन सारख्या पोरी आहे, चांगल्या पोरी आहे, मग काय झक मारायला म्हणून राहिला का मले? काय म्हणून जाना सीधा रस्ता पकडणं.
अबे झक मारायला नाही म्हणून राहिलो आहे, तुला सांगू राहिलो का माया नात्यात म्हणलं हिरोईन सारख्या पोरी आहे म्हणून, तुले भेटते का बे तशा पोरी?
आता तू याला नात्यातल्या ज्या काही हिरोईन सारख्या त्या म्हणतात तू पोरी आहे, हा तशा म्हणलं फुकट हुंगत नाही मी. हा मायापासून म्हणलं असे जाते चांगल्या चांगल्या पोरी, पण पाच बिना म्हणलं हुंगून, समजलं? आता चुपचाप म्हणलं मायाला टाइमपास काही करू नको, मला चुपचाप म्हशी चारू चारू दे म्हणलं मायावाल्या. जा तू आता निघ.
अबे चाललो ना तर मायापाशी एवढा वेळ आहे का तू या संग बोलाले? हा मला काही काम धंदे नाही दुसरे. नाही मी एक गोष्ट सांगून देतो, माया वावरात म्हणलं तू याला ह्या म्हशी आल्या पाहिजे नाही. हा मायावाली जर पराठीत जर ह्या म्हशी घुसल्या तर तू आहे मी आहे आणि ह्या म्हशी आहे.
अगा तू या वावरात कायले आणू मी म्हशी? हा एवढा मोठा चारा आहे इकडं, तू या वावरात कायले म्हशी आणीन? चाल निघ लवकर. इथं आला लेकाचा चमच्या. हा लग्न काऊन नाही करत? माया नात्यात हिरोईन सारख्या पोरी आहे, तुले भेटत नाही. हा त्या शिकल्या सवरल्या आहे, त्या घरी चांगले आहे. अबे तर माया कोणत्या कामाच्या बे लेका बारीक गंड्या.
का झालं बे झबरू?
काही नाही का हो सरपंच साहेब, तो लेकाचा शिवलाल म्हणते लग्न कोण नाही करत. मी म्हणलं पाय असन तर पोरगी, तर तो म्हणते माया नात्यात चांगल्या चांगल्या हिरोईन सारख्या पोरी आहे म्हणते. मी म्हणलं मग असं तर पाय म्हणलं लाव म्हणलं जुगाड. तर तो म्हणते तुला कोण देते म्हणते माया नात्यातल्या पोरी चांगल्या हिरोईन सारख्या आहे, शिकल्या सवरल्या आहे, त्याच्या घरी सगळं आहे, तुला देते का म्हणते ते पोरगी. अबे का झाटुरल्या मग आला काय बोलाले?
का असा म्हणे का तो मॅड शिवलाल? दिल्ली कोणा लेकाच्या कानाच्या खाली एक चांगली.
मग आयबीन विचार की होता चांगली द्या म्हणून याच्या कानाच्या खाली, पण विचार केला मी ना, मग आयबीन जाऊ द्या म्हणलं, एखाद्या याच्या जर कानाच्या खाली देऊन दिली एखादी झाला गेले कमी जास्त होऊन गेलं तर मायावाला सापत येईन.
ते यायचे कोणते नातेवाईक आहे बे? हा ते एक आहे म्हणलं लेकाचा तो याचा साया, हा ते लेकाचं झिडमपट्टी, हा एक दोन वेळा आला होता आपल्या गावामध्ये, ते तसंच आहे लेकाचा टपोरी याच्यासारखं.
आता लेखाचा शिवलाल आता मोठ्या मोठ्या गोष्टी सांगू राहिला मले, जसं काही याच्या नात्यामध्ये सगळे हिरोईनच पडले आहे.
ह्या का ह्या भोपाली आहे लेकाचा पुरा फोके आहे. हा असेच फटाके फोडते लेकाचा. हा एक गोष्ट म्हणलं त्याची खरी नाही राहत.
तेवढं माहित होतं का या पुरा फोक्या आहे म्हणून फटाके फोडून राहिलाय बा, पण काय म्हणून या पागल माणसासोबत लागून काही फायदा आहे का?
हो ना, म्हशी म्हणलं इथंच चारू आलाय का? तिकडं चारा आहे ना चांगला शांताराम भाऊच्या वावराकडे.
तिकडे चाललो ना आता घेऊन, झालं म्हणलं अर्ध्या मर्ध्या फुगल्या म्हणलं त्या म्हशी, आता चाललो म्हणलं समोर घेऊन.
पाहिजे म्हणलं मी तिकडं गहू पेरला आणि चना पेरला, तिकडे घुसले नाही पाहिजे. हा अं, बरोबर पाहिजे म्हणलं म्हशी तिकडून म्हणलं ते काटवा काटवा नाही जो, पण त्या गव्हाच्या साईडनं राहायचो म्हणलं उभा.
सरपंच साहेब तुम्ही काय टेन्शन घेता हो? तुमच्या वावराकडूनच जातो, पण तुमच्या त्या गव्हाच्या काटवाकडून राहतो मी, म्हशी इकडे आल्या नाही पाहिजे म्हणून तुम्ही टेन्शन नका घेऊ.
काय जबरो तो बरोबर पाहिजे म्हणला, घुसू नको देजो म्हशी. आता ते मोटर लावली म्हणलं मी, स्प्रिंकल लावले, आता चालतो म्हणलं, जेवण खावण करतो मग येतो म्हणलं मग.
ठीक आहे सरपंच साहेब, मी चाललो ना आता.
अबे पोट्ट्या, अ लेका झामर रोंड्याच्या, इकडं म्हशी आल्या ना, तुला सांगितलं होतं ना बे का माया वावराकडे पराठीमध्ये म्हशी आल्या नाही पाहिजे म्हणून. अ लेका भांदर रोंड्या, अ बांद्र्या,
काय झालं?
अबे लेका टकल्या डोंडाच्या, तुला सांगितलं होतं ना माया पराठीकडे म्हशी नाही आल्या पाहिजे म्हणून. हा लेका एवढा मोठा कापूस फुटला आहे, तू म्हशी लेका इकडे इकडे हाकलल्या का बे जाणून बुजून?
शिवलाल भाऊ ध्यानान बुजून म्हशी हाकलीन का मी? एवढा पागल समजता का मला तू? अरे मी तिकडे थोडासा म्हणलं पाणी प्यायला गेलो होतो तर घुसून गेला इकडे म्हशी. न त्या का तू या पराठीमध्ये गेला आहे का? हा त्या साईड नाही ना, अं, गवत असतं ते चारा असतं खाऊ राहिले आहे.
अबे लेका भोकाड चंद्र्या चारा खाऊ राहिले का तिकडे पराठी खाऊ राहिले आहे बे ते? हाकल लवकर, हट हट हट, अबे हाकल ना.
हा माया का तुला चार डोळे आहे, त्या पराठीमध्ये घुसले आहे का? त्या धुऱ्या धुऱ्या नसता आहे ना तुझ्यावाल्या, मग खाता का त्या चारायले तू? हा म्हशीचा चारा होईन तो, हा जनावराचा चारा होईन ना, खाऊ दे ना त्याले.
अबे खाऊ दे म्हणजे का? हा काऊन खाऊ दे? हा चाल हाकल लवकर म्हशी. माय भीन म्हटलं मायावाल्या बकऱ्या एखादी वेळा त्या शांताराम भाऊच्या वावरात आल्या तर कसं हाकल ते? हा चाल म्हशी हाकल म्हणलं, हाकल लवकर.
अगा आरामान बोल, हाकल म्हणजे हा हाकलतो हाकलतो, हा जास्त म्हणलं वरत तोडू नको.
परत चढू म्हणजे? हा मायावालाच वावर, माया वावरात येऊन तू धमकी देऊ राहिला का बे मले? हा दाखवू का तुले आता?
हा महाबीन एकटाच आहे म्हणलं तू इथं, लक्षात ठेव, कोणी आहे नाही म्हणलं बाजूला वावर आहे. हा इथं एकही माणूस राहिला असता तर विचार केला असता, एकटा आहे म्हणलं दंड आहे म्हणलं मग हातात, एक मारी म्हणलं थोबाडी तर फुटपाट करून फेकून देईन तिकडं.
अबे लेका तुले का वाटते तू यामध्ये एवढी ताकद आहे, तू डेरिंग दाखवू राहिला का मायावर? हा ये बरं थोडसा समोर.
काय बिन कने मायावाला कने दिमाग काही फिरू नको हा समजला का? मी प्रेमानं सांगू राहिलो तुले मला जाऊ दे चुपच्या नाही तर म्हणलं कसा मायावाला जर दिमाग जर फिरला का नाही तर तुले माहित आहे म्हणलं जबरूचा दिमाग फिरल्यावर एकदा तर कसं होते मग.
अबे तुले दिमाग आहे का लेका? दिमाग राहिले असता तर इथं मशीन घातल्या असतं तू माया वावरात. हा समजल्या काय? चाल चुपचाप लवकर म्हशी काढ.
काढतो म्हटलं ना चाल लवकर म्हणलं साईड न हो म्हशी हाकलू दे चाल चाल साईड साईड न हो.
माया वाल वावर होय म्हटले मी साईडनं हो का बसो काही झोपो म्हणलं इथं तुला करायचं काय म्हटलं? चाल आपल्या इकडून मागं पलटो म्हणलं त्या म्हशी इकडं नाही समोर नाही मांग मांग.
कसा माणूस आहे का तू? या झिलपटलं शरीर आहे म्हणलं तुझं आलं हा काळी जशी राहते तसं तुझं आलं शरीर आहे बंद एक काळी मारी तर फेकीन म्हणलं हवेसारखा वरत हा समजला का तू? हा तर निघ म्हणलं तू आता साईड न हो लवकर जाऊ दे मला म्हशी घेऊन.
अबे मी बारीक राव झिलपट राव का म्हणलं काही राव तुला करायचं काय बे एवढं? हा चुपचाप म्हणलं माया वावरातून म्हशी म्हणलं मागं घे पुढं जाऊ देत नाही.
बाय म्हणलं शिवलाल भाऊ आता घेतला म्हणलं मी दम हा आता खूप झालं आता म्हणलं मी प्रेमानं बोलू राहिलो तुझ्यासोबत पण आता जर मायावाला दिमाग जर फिरलं तर मग आता सोडून दे तू आता तर काढलाय मी ना फक्त आता आता तुला काय करायचं आहे ह्या माया हातात म्हणलं एवढा मोठा दंड आहे आता तुला काय करायचं आहे विचार करून बोल.
विचार काय करू? तुझ्या हातात दंड आहे तर तू क- काही करशील का? हा दंड आहे म्हणजे तू का करतो मग सांग. अंगे हाय तुझ्या हातात दंड मग का करतो तू आता?
आता दंड आहे तर दाखवाच लागन का? झटका दाखवा लागन का म्हटलं फक्त एवढं सांग.
अबे हो तू यामध्ये किती दम आहे तर दाखव आता. तू याच म्हशी माया वावरात येऊन तूच मला धमकी देऊ राहिला का बे? हा तू मारता का मले? मार बरोबर मार मार.
मला काही मारायची गरज नाही आहे चुपचाप फक्त मायावाल्या म्हशी मला समोर नेऊ दे ना तू म्हणलं साईड न होऊन जा हा तुझ्या वावराच्या दूर घेऊन जातो म्हणलं मी म्हशी चाल म्हणलं साईड न हो.
अबे साईडनं होत नाही. हा हे वावर होय म्हणलं मायावालं चाल मागं ने म्हणलं म्हशी मागं ने.
आता मागं नेऊ का म्हशी? मग तिथून फिरत फिरत म्हणलं मी तिकडे म्हणलं शांताराम काकाच्या वावरात मला पाणी पाजायला म्हशी नेऊ का? हा म्हणजे ह्या कोणता न्याय होय?
अबे का होय बे? हा नाही इकडे म्हशी कशा काय आणल्या तुला? हा तुला म्हटलं होतं ना इकडे म्हशी नको आणतो म्हणून.
अरे भाऊ शांताराम भाऊ ह्या पोट्ट्यानं माया वावरात म्हशी घातल्या आहे. हा आणि तिकडं म्हणलं पराठीचा सत्यानाश करत होते आता ते. बरं झालं मी आलो म्हणून नाही तर ह्या म्हशी म्हणलं माझ्या पराठीत घुसतच होत्या. याला चांगलं समजून राहिलो ह्या पोट्ट म्हणते तुला मारतो म्हणते. आता सांग रे बा काय करायचं आहे?
हो बेले का पोट्ट्या तुला काय सांगितलं होतं मी पोटू पोटू का त्या शिवलालच्या वावरात त्या म्हशी जाऊ नको देजो भले दुसऱ्याच्या वावरात गेल्या चालन तरी तुला तेच काम केलं का अजून?
शांताराम काका मी पाणी प्यायला गेलो होतो ताण तर लागतेच ना माणसाले. हा पाणी प्यायला गेलो होतो तो आता विहिरीवर सरपंच साहेबाच्या या म्हशी म्हणलं येऊन गेल्या इकडं गेल्या काय म्हणलं त्याच्या पराठीमध्ये जोडी गेल्या. हा त्या ताराच करू आला आहे ना धुऱ्यानंच आहे ना त्या. हा, ह्या म्हणते मा सांग भाजी करू आले का?
बे लेका दोन दिवस झाले नाही म्हणलं त्या म्हशी घ्यायली ना तू अजून म्हणलं भांडणाचा कारमुक आणशील का बे माझ्या घराच्या मागं? हा चाल म्हणलं त्या म्हशी घेऊन चाल.
पण चालायच्या आता म्हशी घेऊन मागं न्यायच्या का मला पुढे न्यायच्या?
बे, मागास घेऊन चालणार रे बाबा, मागास घेऊन चालणार आपल्या वावरात. हा तिकडून घुमत घुमत जाऊ. चाल लवकर, पाणी पाणी पाच चाल घेऊन घरी म्हशी.
शांताराम काका, मागं जर म्हशी घेतल्या तर त्या पांदन म्हणलं आपल्याला लय दूर जा लागन. त्याच्यापेक्षा एक वावर आड आहे म्हटलं, इथून तुझ्या वावरात डायरेक्ट पाणी पाजून देतो, मग घराकडे घेऊन जाऊ म्हशी. ह्या जाऊ नाही दिवराला म्हशी घेऊन समोर.
काम तो शिवलाल, अं, काही खाल्लं का म्हणलं तू आलं? खाल्लं असं तर भरपाई देतो मी. खाल्लं का म्हणलं ते पराठे काही कापूस फापूस खाल्ला आहे का?
नाही, अजून खाल्ला नाही. बरं झालं मी आलो म्हणून, नाही तर घुसत होत्या या म्हशी म्हणलं मायावाल्या त्या कापसामध्ये.
ठीक आहे, जाऊ दे आता. झाले म्हणलं त्याच्या अजून गलती तर आता म्हणलं तिकडून फिरणे फिरून जाण्यापेक्षा म्हटलं पांधन आम्हाला लय दूर झाला का माझ्या वावरात, इकडून जाऊ दे ना थोडंसं एक आड म्हणलं वावर दूर आहे. हा जाऊ दे ना समोर, जाऊ दे जाऊ दे.
ठीक आहे शांताराम भाऊ, पण याच्यानंतर म्हणलं म्हशी म्हणलं माया वावरात पाहिजे नाही रे बा, समजला का?
हो नाही येत रे बा तुझ्या वावरात याच्यानंतर म्हशी नाही येऊ देणार ना. आल्या तू डायरेक्ट मला त्या गदे घाटात म्हणलं हा कोंडून देतो म्हणलं ते हा ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, बरं झालं तू आला तर, नाही तर म्हणलं इथं आपत येत होती आता.
चाल बे मोठ्या, चाल लवकर, चाल चाल घेऊन चाल. कोणाच्या वावरात घालत राहते का म्हशी? चाल चाल, हाकल म्हशी हाकल.